Good morning, new day, new place and new vlog. आज आपण जातोय संकटमोचन हनुमान टेम्पल, माउंट मडोना, गिलरोय येथे आणि माझ्यासोबत आज पूर्ण फॅमिली आहे. प्रफुल, ओ निकू दादा, <laughs> बाबा आणि आई. सो खूप सुंदर जर्नी असणार आहे आजची सुद्धा. Hope to share good videos आणि time lapses with you. Stay tuned. So आपण आता एक क्विक स्टॉप घेतला आहे स्टारबक्सचा आणि आता आपण मंदिराकडे निघालो. अजून 30 मिनिटात आपण पोहोचून जाऊया. Let's go. आपण जस्ट गेटवरती पोहोचतोय. इथे आपल्याला आपलं रेझर्वेशन दाखवायला लागतं. आपण बुकिंग केलेलं ऑनलाईन टेम्पलसाठी.
वेदर आज खूप छान आहे ॲक्च्युली.
हो, एक्सपेक्टेड नव्हतं ॲक्च्युली मला.
सनी वेदर आहे.
ह्याच्यावरती वेदर फोरकास्टवरती फुल क्लाउडी वगैरे दाखवत होतं.
सनी वेदर आहे, थंड अजिबात नाही.
हो, सो मस्त वाटतंय.
Hello, good morning.
Hello.
Like 5 people.
5.
Yeah.
आम्ही आता सामान घेतोय. आईने देवाचे पुस्तक आणले वाचण्यासाठी. सो सगळं काढतोय आता, कॅमेरा वगैरे. हे घ्या, हे घेऊन जायचेत ना सगळे तेवढे. Ready, let's go. So ह्या टेम्पलचं लोकेशन खूपच सुंदर आहे. तुम्हाला खूप माहिती सांगते मी या टेम्पलबद्दल. खूप इन्फॉर्मेशन छान आहे, हिस्ट्री खूप छान आहे या टेम्पलची. आणि हे बघा, इथे आपल्याला जायचं आहे. हे इथून जर मी झूम करून दाखवलं तुम्हाला तर समोर आपण टॉप ऑफ the mountain आहे. हे खाली जे दिसतंय ते शहर आहे आणि त्याच्या पुढे समुद्र आहे आणि माउंटेन्स पण दिसत आहेत.
ऐक ना.
सो आपण आता पोहोचलो आहोत. तुम्हाला मंदिराचा कळस माझ्या पाठीमागे दिसतच असेल. खूप सुंदर आहे. आपण जाऊयात आता आतमध्ये, पाहूयात मंदिर. मंदिराची हिस्ट्री खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला सांगायचं तर श्री हरिदास म्हणून एक योगी होते. ते इथे 1977 साली आले होते USमध्ये. त्यांचे काही स्टुडंट्स होते जे 2001मध्ये इंडियाला गेले होते आणि त्यांनी एक हनुमानांची मूर्ती आणली आणि त्यांनी श्री हरिदास यांना दिली. पण श्री हरिदास हे ह्यांनी एक मौन मौन व्रत घेतला होता, त्यामुळे ते बोलायचे नाही. तर त्यांनी एका चॉकबोर्डवर लिहून सांगितलं की या मूर्तीसाठी मला एक मंदिर बनवायचं आहे. आणि त्यावेळेस ते ह्या माउंट मडोनावरती आले आणि त्यांनी जागा आखली की इथे इथे आपल्याला हे मंदिर करायचं आहे. तर लिटरली 2 वर्षांमध्ये त्यांनी पूर्ण हे मंदिर उभं केलं आहे. 355 acres ही माउंट मडोना सेंटरची एरिया आहे इन्स्टिट्यूटची.
त्यामध्ये योगा सेंटर आहे, मेडिटेशन सेंटर आहे, एक स्कूल पण आहे 12th ग्रेडपर्यंत आणि हे मंदिर पण आहे आणि ह्यांचं फाउंडेशन पण इथे आहे. सो ही अशी अशी इंटरेस्टिंग स्टोरी आहे या मंदिराची. आता दर्शन करून येऊयात पटकन. सो तुम्हाला माझ्या मागे हे आर्किटेक्चर जे दिसत आहे, तुम्हाला हे असे सिमिलर नॉर्थ इंडियामध्ये भरपूर मिळतील, जे श्री हरिदास जे योगी होते त्यांनीच ते बांधले होते नॉर्थ इंडियामध्ये आणि हे वेल नोन आहेत नॉर्थ इंडियामध्ये भरपूर. मी पहिल्यांदा पर्सनली आली आहे इथे आणि हे जे USमध्ये आहे हे एवढं एकच टेम्पल आहे जे सेंट्रल कॅलिफोर्नियामध्ये आहे. जय श्रीराम. सो आता आपण गणपती मंदिराकडे जाणार आहोत आणि तिथेच राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्त्या आहेत.
इथे फिक्स रिझर्वेशन असल्यामुळे गर्दीही खूप कमी असते आणि शांतताही असते. त्यामुळे सगळ्यांचं दर्शन खूप शांततेत होतं आणि मंदिराचं वातावरणही खूप मस्त वाटतं.
छान आहे ना हे कोरलेलं?
सुंदर असं दर्शन झालं आहे आपलं आता आणि आपण आता मंदिराच्या आजूबाजू ज्या प्लेसेस आहेत त्या पाहणार आहोत. जसं एक बुक स्टोअर आहे, एक कॅफे आहे आणि एक चांगली गोष्ट इथे की इथे मेडिटेशन सेंटरसुद्धा आहेत, योगा सेंटरसुद्धा आहे. बट त्या गोष्टींचा ॲक्सेस फक्त जे ओव्हरनाईट राहण्यासाठी इथे येतात त्यांनाच आहे. सो इथे राहण्याची पण सोय आहे. लोक इथे, because this is on mountain top आणि थोडं लांब आहे रेग्युलरली, आता आमच्यासाठी हे 1.5 तासांवरती आहे, पण काही लोक इथनं साऊथ कॅलिफोर्नियावरनं वगैरे येतात. सो त्यांच्यासाठी इथे ओव्हरनाईट राहण्याची सोय पण केलेली आहे. So you can book for 3-4 days, stay here. मेडिटेशनचे classes होतात इथे, सेशन्स होतात, योगाचेही होतात आणि I think overall एक पीसफुल गेट अवेसाठी सुद्धा ही चांगली जागा आहे where people come to meet themselves here. So let's go and explore.
So I can actually see की लोक इथे योगा करण्यासाठी का येतात, रिलॅक्स करण्यासाठी का येतात. हा माझ्या मागे परिसर बघा किती मोठा आहे आणि किती शांत आणि सुंदर आहे. आणि आपण रेडवूड योगा रूमबद्दल बोलत आहोत, ती आता इथे आहे आणि आपण ती आता पुढे जाऊन पाहूयात. तुम्ही इथे पाहिलं माझ्या मागे, माझ्यासमोर, तर हे पूर्ण रेडवूडचं जंगल आहे इथे. <laughs> इथे त्यांनी झोके वगैरे लावलेत. I think जे गेस्ट येतात ते इथे रिलॅक्स होत असतील. लास्ट टाइम आम्ही आलो इथे शेकोटी पण होती. सो I think संध्याकाळचं वगैरे सगळे गेस्ट जे येतात योगा शिकण्यासाठी, मेडिटेशन शिकण्यासाठी, ते इथे बसत असतील. आता तरी थोडी थंडी आहे, पण I think I am very sure की उन्हाळ्यामध्ये इथे वातावरण खूपच सुंदर असत असेल. सो आपण आता आलो आहे रेडवूड योगा रूम आणि इथे योगा क्लासेस वगैरे होतात. I am sure there are other places also, पण हा मेन रूम आहे.
इथे Ocean View Books and Gift Stores आहे.
सो let's quickly go आणि बघूयात बुक स्टोअरमध्ये काय काय आहे. Are we allowed to take a video here? Are we allowed to take a video?
हम्म.
थोडं रुद्राक्ष सारखं आहे, पण रुद्राक्ष नाही आहे. सुंदर आहेत. बाज बनवली आहे यांनी.
नाईस, मस्तच आहे ना? <laughs> छान आहे.
हो, सुंदर आहे. $80. हे तांब्याचे कडे वगैरे बनवले.
हे बघ, बैलगाडी आहे वरती.
हो, ओ नाईस.
बैलगाडी आहे.
हे तांब्याचे हे पण आहेत, टंग क्लीनर्स आहेत, ग्लासेस आहेत.
हो.
मस्त. ओ वाव, सुंदर आहे.
तो व्ह्यू.
हां, ओ वाव, हे बघा, इथून व्ह्यू दिसतोय समुद्राचा. I really hope you can see. तो व्हाईट स्पेस दिसतो, ॲक्च्युली तो समुद्र आहे, पण आभाळ असल्यामुळे थोडंसं लाईट आहे आता. हे बघ.
वाव, पती दुर्गा, हनुमान मस्त आहेत ना.
हो.
आणि इथे सगळ्या बुक्स आहेत योगा रिलेटेड. आणि हे आहेत बाबा हरिदास, ज्यांनी ह्या मंदिराची स्थापना केली होती. हे ते योगी आहेत. सुंदर आहे. समुद्र दिसतोय.
हम्म.
झूम करायचं. There it is. की इथे दोन्ही टाइम आरती होते किंवा if there is anything at all different. बघा, रोज सकाळी 6:30 वाजता एक आरती इथे टाइम टेबल आहे, तुम्हाला दाखवते. आणि योगाच्या क्लासेसबद्दल लिहिलं आहे त्यांनी. Foundation of classical Ashtanga yoga, classical Ashtanga yoga, all levels of yoga, yoga for strength, redwood room of yoga असं एक प्लेस आहे योगा क्लासेससाठी, तिथे हे सगळं होतं. त्यांनी टाइम टेबल लिहिलं आहे. आणि प्लस आरती कधी असते मंदिरामध्ये, रोज सकाळी 6:30 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता. Plus if there is any extra occasion, like if there is any other occasion, त्याच्या वेगळ्या आरती पण असतात. हो, अगदी स्मार्ट <laughs> व्हिडिओमध्ये येत आहे. सो आज पब्लिकच्या हाय डिमांडमुळे निकू दादा या ठिकाणी मंदिरात आपल्यासोबत आला आहे. हाय म्हणा.
हाय.
दर्शन झालंय आपलं आज. तुम्हा सगळ्यांना कसं वाटलं आज इथे येऊन? जवळ या सगळे. हां, सांगा कसं वाटलं?
छान, सुंदर, समाधान वाटलं एकदम.
हो ना.
सुंदरच आहे.
छान वाटलं.
छान.
बाबा तुम्हाला?
छान, एकदम मस्त बघण्यासारखे ठिकाण आहे, अतिसुंदर.
निकू दादा?
पीसफुल, खूपच शांत आणि मजा आली.
मस्त, मलाही खूप आवडलं. इथे पुन्हा पुन्हा नक्की येण्याची इच्छा होते आणि पुन्हा पुन्हा नक्की येऊ. आज दिवसही छान होता, शनिवार होता, तर सगळं जुळून आलं. आणि ॲक्च्युली इथे येण्यासाठी आपल्याला बुकिंग करावं लागतं आणि ते रिझर्वेशन एवढं टफ होतं की विदिन सेकंड्स पूर्ण रिझर्वेशन स्पॉट्स बुक होऊन जातात. तर मी आणि प्रफुल 9 वाजता बरोबर बसलेलो असतो टपून की आपल्याला रिझर्वेशन मिळावं आणि देवाच्या कृपेने ते मिळालं. <laughs> सो लवकरच भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. चलो
बाय.
Bye bye.
bye. आता मी हॉल घेतला आहे छोटा घरी जाताना. विष्णूजी की रसोई रेस्टॉरंटमध्ये आलो आपण.
समोरच.
जे आपल्या इंडियामध्ये आहे विष्णूजी की रसोई, तेच इथे पण आहे. सो बघूयात काय खायचं असते. विष्णूजी की रसोई.
या रेस्टॉरंटच्या भिंतीवरील जुने पितळाची भांडे पाहून गावाकडच्या जुन्या घराचीच आठवण येते. सो इथे टॅमरिन चटणी आहे, ठेचा आहे, लोणचं आहे आणि ही एक ग्रीन कलरची चटणी आहे. त्यासोबत इथे कोशिंबिरी आहे, सॅलेड्स आहेत, पुन्हा कोथिंबीर वडी बहुतेक थोड्या वेळाने येईल, मूग डाळ भाजी थोड्या वेळाने येईल, प्लेन राईस नाईस, वांग भात आणि कढई पनीर, पुन्हा मिक्स्ड व्हेजिटेबल्स आहेत, डाळ फ्राय आहे, पटोरी रसा आहे आणि भेंडी मसाला आहे, पंजाबी कढाई अजून येईल आणि बेसन बर्फी आणि जलेबी पण ते बहुतेक भरतील आता. सो मेन्यू खूपच मोठा आहे. Let's see how it tastes as well.
ही आपली पूर्ण प्लेट आहे, अजून चपाती येते गरम गरम. सो आता आपलं जेवण झालंय आणि आपण घरी निघालोय. मस्त दिवस होता आजचा, स्लो होता आणि 7:15 वाजले संध्याकाळचे. सो आजचा हा व्लॉग इथेच संपेल. लवकरच भेटूयात. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि स्टे ट्यून्ड. Thank you.